बघा, पाच वर्षापूर्वी रिना आणि रोहिणीचं वय सरासरी पंचवीस वर्ष होतं. आज रिना, रोहिणी आणि ज्योतीचं सरासरी वय पस्तीस वर्ष आहे, तर दहा वर्षापूर्वी ज्योतीचं वय किती असा प्रश्न सरासरी या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सरासरी काढण्याचं एक सूत्र, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. पाच वर्षापूर्वी रिना रोहिणीचं वय सरासरी पंचवीस वर्ष होतो. प्रश्न निर्माण इथं असा की पाच वर्षापूर्वी रिना आणि रोहिणीच्या वयाची बेरीज किती? सरासरी पंचवीस वर्ष होती, सरासरीच्या ठिकाणी पंचवीस, एकूण संख्यांची बेरीज म्हणजेच इथं रिना अधिक स्वरूपात रोहिणी या दोघींच्या वयांची बेरीज आपल्याला मिळेल. सरासरी पंचवीस होती पाच वर्षापूर्वी रिना आणि रोहिणीच्या वयाची पंचवीस बराबर अंशस्थानी रिना अधिक रोहिणी यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयांची एकूण बेरीज आपल्याला काढायची किंवा आपण काढत आहोत. छेदस्थानी एकूण संख्या म्हणजे त्या एकूण दोघी जणी आहेत म्हणून दोन छेदस्थानी पंचवीसकडे येताना दोन आता गुणीला समोर रीना अधिक रोहिणी, हा गुणाकार पन्नास, उत्तर आलं वर्षामध्ये रीना अधिक रोहिणी. याचा अर्थ असा की पाच वर्षापूर्वी रीना आणि रोहिणींच्या वयांची बेरीज पन्नास वर्ष होती पाच वर्षापूर्वी. मात्र आज जर विचार केला तर आज त्यांच्या वयाची बेरीज किती? पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज पन्नास वर्ष. पाच वर्षापूर्वी पाच वर्षानंतर दोघींच्या वयात पाच पाच वर्षाची वाढ म्हणजे किती वाढ? दहा वर्ष वाढ दोघींच्या वयात. ओके, मग येणारं उत्तर साठ वर्ष त्यांच्या आजच्या वयांची बेरीज. ओके, लक्ष द्या. आता आज रीना, रोहिणी आणि ज्योतीचं सरासरी वय पस्तीस वर्ष. परत सरासरी काढण्याचं सूत्र काय? एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं सूत्र नाही लिहिलं तरी चालेल, लक्ष द्या. आज रोजी रीना, रोहिणी आणि ज्योतीचं सरासरी वय पस्तीस वर्ष. बरं, लिहू सूत्र. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं या आज रीना, रोहिणी आणि ज्योतीच्या वयांची सरासरी आहे पस्तीस वर्ष. सरासरीच्या ठिकाणी पस्तीस. एकूण संख्यांची बेरीज म्हणजे या तिघी जणींच्या आजच्या वयांची बेरीज आपल्याला इथे मिळणार. अंशस्थानी त्यांची नावं रीना, रोहिणी अधिक ज्योती. छेदस्थानी एकूण संख्या म्हणजे त्या तिघी जणी तीन. आता पस्तीसकडे येताना तीन गुणीला समोर रीना, रोहिणी आणि ज्योती. ओके, हा गुणाकार एकशे पाच, उत्तर आलं वर्षामध्ये. रीना, रोहिणी आणि ज्योती या तिघींच्या आजच्या वयांची बेरीज एकशे पाच वर्ष आहे. पैकी रीना आणि रोहिणी यांच्या आजच्या वयांची बेरीज साठ वर्ष आहे. मग या एकशे पाच मधून लक्ष द्या, हे साठ वर्ष वजा करा. हे साठ वर्ष कोणाचे तो? रीना आणि रोहिणी यांची आजच्या वयाची ही बेरीज वजा करा. उत्तर पंचेचाळीस वर्ष हे आजचे ज्योतीचे वय आम्हाला मिळाले. प्रश्न दहा वर्षापूर्वी ज्योतीचं वय किती, म्हणून या आल्या उत्तरातून दहा वर्ष वजा करा, पस्तीस वर्ष हे दहा वर्षापूर्वी ज्योतीचं वय. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. सरासरी या घटकावरील स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न अभ्यासायचे असतील तर सरासरी ही प्लेलिस्ट जरूर बघा. रामकृष्ण हरी.